मार्गशीर्ष महिन्यामध्ये मृग नक्षत्रावरती सायंकाळच्या वेळी दत्त महाराजांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी दत्त महाराजांचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रामध्ये साजरी केला जातो. पूर्वी सूक्ष्म स्वरूपामध्ये असुर शक्ती या पृथ्वी तलावरती वास करत असत, त्यामुळे लोकांना त्याचा खूप त्रास व्हायचा. मग सर्व देवी देवतांनी अनेक प्रयत्न करूनही त्यांच्याकडून कुठल्याही गोष्टीवरती मार्ग निघत नव्हता. तेव्हा ब्रह्मदेवांच्या आदेशावरून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपामध्ये दत्त महाराजांना जन्म घ्यावा लागला. तेव्हा सर्व दैत्य नष्ट झाले आणि तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. इतर दिवशीपेक्षा दत्त जन्मोत्सवाच्या दिवशी दत्त महाराजांचं जे दत्ततत्व असतं ते हजारो पटीने या पृथ्वी तलावरती उपस्थित असतं. त्यामुळे आपण जेवढ्या सेवा करू तेवढ्या पटीने ते दत्ततत्व आपल्याकडे आकर्षित होते आणि त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. दत्त जयंतीपूर्वी सात दिवस गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं जातं. यालाच गुरुचरित्र सप्ताह असंही म्हटलं जातं. दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांचे जे काही मंदिर असतील, केंद्र असतील, मठ असतील त्या ठिकाणी विविध कार्यक्रम असतात. मंदिरांमध्ये दत्त महाराजांची आरती केली जाते, सेवा केली जाते, पूजा केली जाते, पारायण केली जातात, धूप दीप अगरबत्ती ओवाळली जाते आणि सर्व भाविकांना, सर्व भक्तांना प्रसाद वाटला जातो. दत्त महाराजांच्या हातामध्ये असणारं कमंडलू आणि जपमाळ हे ब्रह्मदेवांचं प्रतीक आहे. दत्त महाराजांच्या हातामध्ये असणारं शंख आणि चक्र हे भगवान विष्णूंचं प्रतीक आहे. त्रिशूळ आणि डमरू हे भगवान शंकरांचं प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर या दत्तक्षेत्रामध्ये अतिशय जल्लोषामध्ये दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त महाराजांमध्ये गुरु आणि देवता यांचा विलाप असल्यामुळे त्यांना गुरुदेव दत्त या नावाने संबोधले जाते. दत्त महाराजांमध्ये गुरु आणि देवता यांचा विलाप असल्यामुळे त्यांना गुरुदेव दत्त या नावाने संबोधले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांची पूजा कशी करावी हे आपण आता थोडक्यात पाहूया. दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी लाल कपड्यावरती तुम्हाला दत्त महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करायची आहे. दत्त महाराजांचं आवाहन करावं आणि त्यानंतर दत्त महाराजांची षोडशोपचारे पूजा करावी. दत्त महाराजांची पूजा करताना पिवळी मिठाई आणि पिवळ्या कलरचं फूल नक्कीच दत्त महाराजांना अर्पण करावं. अगरबत्ती धूप ओवाळावं, दिवा लावावा, अक्षता दत्त महाराजांना अर्पण करावं. आत्मा आणि मनाच्या शुद्धीकरणासाठी आणि त्याचबरोबर ज्ञानप्राप्तीसाठी ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः, श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः या मंत्राचाही जप करू शकता. बऱ्याच ठिकाणी दत्त जयंतीच्या दिवशी दत्तयागही केला जातो, तुम्ही तिथेही सहभागी होऊ शकता.
विद्यार्थ्यांसाठी या दिवशी दत्त कवचमचं पठण नक्की करावं. या दिवशी होईल तेवढं दत्त महाराजांचं नामस्मरण करावं. घराच्या आजूबाजूला औदुंबर वृक्ष असेल तर औदुंबर वृक्षाची आवर्जून पूजा करावी. त्यानंतर दत्त महाराजांकडे प्रार्थना करा की दत्त महाराज, तुम्ही जसं चोवीस गुणांनी परिपूर्ण आहात तसंच प्रत्येकाकडून मला चांगला गुणधर्म घेण्याची शक्ती द्या. माझ्या इच्छा पूर्ण करा, संकट दूर करा. तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या प्रत्येक गोष्टीवरती नेहमी राहू द्या. माझ्याकडून नेहमी चांगलं कार्य घडू द्या. त्याचप्रमाणे माझ्याकडून चांगली कर्म घडू द्या, माझ्याकडून तुमची सेवा घडू द्या, अशी प्रार्थना तुम्ही करायची आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी आहे दत्त जयंती. मनोभावे जर दत्त महाराजांची सेवा केली तर आपल्याला दत्त महाराजांचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना इन ॲडव्हान्समध्ये हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Shri Swami Samarth. Bless you all.